उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष आमचे मित्र संजय चौगुले, मंचावरील सर्वच मान्यवर, काँग्रेस, स्वाभिमानी आणि शिवसेना यांनी तिन्ही पक्षाच्या वतीनं पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका लढवणारे आमचे सर्व सन्माननीय उमेदवार, आमचे सर्व काँग्रेस, शिवसेना, स्वाभिमानी आणि समविचारी मित्र पक्षाचे मंचावरील सर्व पदाधिकारी, उपस्थित पत्रकार मित्र आणि जमलेल्या सर्व बंधू भगिनी, या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ आज करत असताना दत्त महाराजांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेल्या या नरसिंहवाडीमध्ये दत्त महाराजांचा आशीर्वाद घेऊन आम्ही प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. आणि मी बंटी पाटील साहेब तुम्हाला एवढी खात्री देतो, जेव्हा जिल्हा परिषदेची सत्ता स्थापन करायची तुमची चर्चा चालू होईल त्यावेळी तुमच्याकडे शिरोळ तालुक्यातून सात जिल्हा परिषद सदस्य असतील. हा फाजील आत्मविश्वास नव्हे, हा विश्वास आहे, ही खात्री आहे. आणि याचं कारण अगदी कोणी काही म्हटलं तरी शिरोळ, जयसिंगपूर आणि कुरुंदवाडच्या नगरपालिकांच्या निवडणुकामध्ये सुद्धा गाजावाजा केला, पण त्यांच्यापेक्षा तीनच नगरसेवक आमचे कमी पडलेले आहेत. पैशाचं प्रचंड प्रदर्शन केलं, मताला सात हजार काय, आठ हजार काय, दहा हजार काय दर काढला, पण आम्ही हायच पाठोपाठ. आणि आता तर सगळा ग्रामीण भाग आहे, आता खरं मैदानात आलेत ते, आणि त्यांना आम्ही सोडणार नाही, कारण हा शिरोळ तालुका कुणाच्या बापाचा नाही, ह्याचा मालक तर कुणी असू शकत नाही, कारण राजर्षी शाहू महाराजांची भूमी आहे, हे कुणाच्या बाप जातीची मालमत्ता नाही आहे. आणि त्यामुळं या शिरोळ तालुक्यामध्ये आम्ही शांतपणानं चळवळीची पार्श्वभूमी असणारी स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, शिवसेना असेल किंवा आदरणीय गणपतराव दादा असतील, आम्ही सगळ्यांनी बसून खऱ्या अर्थानं सच्च्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचा, पैसेवाल्याला नव्हे, सच्च्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचा आणि आपली सगळ्यांची ताकद त्याच्या पाठीमागे उभी करायची आणि त्याला लोकप्रतिनिधी करायचा, म्हणून आम्ही ही आघाडी केलेली आहे. आणि सगळे उमेदवार मगाशी बघितले असले तर त्यात तुम्हाला कुठेही प्रस्थापित दिसणार नाही, गरज नाही प्रस्थापितांची. या सगळ्या नाहिरे वर्गातल्या सामान्य ज्यांच्याकडे वारसा नाही अशा कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थानं संधी देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. कारण कुणी या पैसे घेऊन या आणि तुम्हाला संधी देतो आणि आमच्या निष्ठावंतांनी सतरंजा उचलाव्या अशी परिस्थिती आमच्या आघाडीकडे नाही आहे, हे लक्षात ठेवा. बरं, पैसा यांच्याकडे आला तो तरी कुठला हो? काय रोजगाराच्या कामावर जाऊन पैसा कमावला? हा, काटा मारून कुठला पैसा आहे आम्हाला चांगला माहिती आहे, त्याचा हिशेब करायला लावू नका, कधीतरी काढीन ते. पण एकदा म्हटले की टक्केवारीत घ्यायला तुम्हाला कोणी काय नको म्हटलं तर काय. पण या शिरोळ तालुक्याचं आमदारपद सारे पाटील साहेबांच्याकडे होतं, माझ्याकडे होतं. मी दहा वर्ष खासदार होतो. एकही माणूस कधी आम्ही अशा भानगडीत कुठं तोंड घातलं असं सांगणारा सापडणार नाही, लक्षात ठेवा. आणि यांचं मात्र असं आहे की तुमच्याकडे टक्केवारी द्यायला नसतील तर बँकेत कर्ज टाकतो, पण पहिला पैसे जमा करा आणि मग मंजुरीचं पत्र घेऊन द्या. आणि त्यातनं आलेला पैसा आता जर का ग्राम निवडणुकीत ग्रामपंचायत असू दे, जिल्हा परिषद असू दे, नगरपालिकेत उडवत असतील तर ह्या सगळा पैसा आपलाच आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे ही अशा प्रकारची मक्तेदारी जर का तुम्हाला मोडून काढायची असेल तर भले आपल्यामध्ये थोडे बारीक सारीक काही मतभेद असले तर ते मतभेद बाजूला ठेवून एक दिलानं पुढे जावं लागेल. सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन आम्ही चाललेलो आहोत. सगळ्या म्हणजे सगळ्या क्षेत्रातल्या लोकांना आम्ही बरोबर घेऊन चाललेलो आहे. एकही वर्ग वंचित राहणार नाही याची दक्षता आम्ही उमेदवारी देताना सांगतो. काही ठिकाणी उमेदवार ऍडजस्ट होत नव्हते, त्यावेळी सचिननं मगाशी सांगितलं त्याबद्दल आम्ही एकमेकाला दिलो. राजपूत सर आमचे शिवसेनेचे आहेत, पण ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून निवडणूक लढवत आहेत. आमचे अजित दानवे संघटनेचे आहेत, काँग्रेसमधनं निवडणुका लढवत आहेत. कारण पहिल्यांदा आम्ही काय केलं की ज्या त्या क्षेत्रामध्ये जे प्रभाव क्षेत्र आहे, ज्या त्या पक्षाचं, त्या त्या प्रभाव क्षेत्रानुसार आम्ही अगदी जागा वाटप करून घेतला. आणि त्या ठिकाणी जा जर उमेदवार उपलब्ध नसेल तर एकमेकाला आम्ही उमेदवार सुद्धा पुरवले, पण काही करून जिंकायचं हा निर्धार करून आम्ही या मैदानामध्ये उतरलेलो आहोत. तिथे सुद्धा समसमान आम्ही केलेलं आहे. सहा पंचायत समिती काँग्रेस, सहा पंचायत समिती स्वाभिमानी आणि दोन शिवसेना. जिल्हा परिषदेमध्ये तीन काँग्रेस, तीन स्वाभिमानी, एक शिवसेना, अशा पद्धतीनं समसमान वाटप करून आणि आमचं जागा वाटप अर्ध्या तासात संपलेलं आहे. अजून त्यांचं खर्च चालू आहे.
आमचा अर्ध्या तासात संपलेला आमचं सगळं उमेदवार आमच्या आठ दिवसापूर्वीच निश्चित झालेले आहे. अशा पद्धतीनं शिस्तबद्धपणानं आम्ही चाललेलो आहे. आता माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, कारण प्रचार शुभारंभ आपण करतोय. आपल्याला आता एक दिलानं गावागावामध्ये काँग्रेस असेल, स्वाभिमानी असेल किंवा शिवसेना असेल, हातात हात घालून आपल्याला पुढच्या आठ दहा दिवस प्रचार करायचा. आज तेवीस तारीख संपलीच, राहिले आता किती दिवस आपल्याला? बारा दिवस राहतात फक्त. आणि म्हणून या बारा दिवसामध्ये हातात हात घालून काम करायचं, कारण ही निवडणूक संपल्या संपल्या लगेच पंधरा दिवसामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागणार आहेत. आणि त्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा असंच आपल्याला एक दिलानं सामोरं जायचं आहे, कारण हे फेविकॉल का जोड आहे तुटेगा नाही, हे लक्षात घ्या, नाही तुटेगा. आणि बघू मग मालक काय करतात ते. हा म्हणून मी मगाशी म्हटलं की हा शिरोळ तालुका कुणाच्या बाप जगाचा नाही आहे, हा शिरोळ तालुका इथल्या सर्वसामान्य माणसाचा आहे, स्वाभिमानी माणसाचा आहे आणि तो तसाच राहणार आहे. ही परंपरा या ठिकाणी दत्त महाराजांच्या साक्षीनं आपल्याला चालू ठेवणार आहोत. हा निर्धार आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आणि म्हणून बारीक सारीक आता वेळ तीन प्रवाह एकत्र आपण आलेलो आहोत म्हटल्यानंतर थोडंसं बारीक सारीक काहीतरी गावागावामध्ये असणार, ते बाजूला ठेवा. कारण मी आजही तुम्हाला सांगतो, जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये झालेला जो काय आमचा पराभव आहे तो आम्हाला जिव्हारी लागलेला आहे आणि त्याचा बदला घेतल्याशिवाय आम्ही एक ना एक दिवस स्वस्थ बसणार नाही, हा निर्धार आहे. आणि त्यामुळं ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्यानंतर आता सेवा सोसायटीच्या सुद्धा निवडणुका लागणार आहेत. त्या सुद्धा यापूर्वी निवडणुका झाल्यानंतर मला वाटतं पंधरा सोळा सोसायट्यामध्ये निवडणुका लागल्या आणि आम्ही जिंकलेल्या आहेत, या लक्षात ठेवा. केडीसीच्या वेळी आम्ही जरा बेसावध होतो, आता नाही बेसावध राहिलो. आणि म्हणून निर्धारानं ठाम पावलं टाकत आम्ही पुढे चाललेलो आहोत. तुम्ही सगळ्यांनी साथ द्या, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. हे बघा, ज्यावेळी भांडायचं त्यावेळी भांडलेलं आहे, महिन्यापूर्वी भांडलेलं आहे, भांडलं की नाही? या दोघांनी तू सोडत नाही, तुम्ही काही काळजी करू नका. हा, काही एकटा कोणतरी म्हटलं अगोदर युती भीती, अगोदर युती भीती काय नाही, पुढच्या वर्षी ऑक्टोबरला यांच्या बरोबर मीच आहे, तुम्ही काळजी करू नका. पण ज्यावेळी भांडायचं तेव्हा भांडणार, शेतकऱ्यांचा प्रश्न असला तर विरोध करणारच, टोकाचा विरोध करणार. पण जेव्हा लोकशाही वाचवायचा विषय असेल, या लोकांनी जाती जातीमध्ये तेढ निर्माण केली, धर्मा धर्मामध्ये तेढ निर्माण केली, गरीब श्रीमंत अशा प्रकारच्या दऱ्या निर्माण केला, गुन्हेगारी प्रवृत्तीला चालना द्यायचं काम केलं आणि जेवढे उचक्के असतील, लफंगे असतील त्यांना सन्मान द्यायचं काम केलं, त्याला विरोध करण्यासाठी म्हणून आम्ही मैदानात उतरलो, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून वेळ आपल्याकडे फार नाही आहे. माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे की लोकशाही वाचवण्यासाठी हा नव्यानं सुरू केलेला लढा आहे आणि या लढ्याला तुम्ही सगळ्यांनी साथ द्या, एवढीच आर्त हात तुम्हाला देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.